तिकडे पोलीस भरतीमध्ये मैदानी चाचणी करता उत्तेजक द्रव्य घेतल्याचं समोर आलंय. बीडमध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या ठिकाणी एकशे सत्तर जागांसाठी पोलीस भरती प्रक्रिया होते आहे. यासाठी आलेल्या एका उमेदवारानं एका उमेदवाराच्या संदर्भात संशय आल्यानं त्याची चौकशी करण्यात आली. यावेळेला मैदानी चाचणीसाठी त्यानं काही उत्तेजक द्रव्य घेतल्याचा प्रकार समोर आलाय. उत्तेजक द्रव्याच्या बाटल्यांवर नाव नसून हे औषध पुणे इथल्या प्रयोगशाळेत पाठवलं जाणार आहे.
पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवाराकडं उत्तेजक द्रव्याचं इंजेक्शन आढळून आल्यानं बीडमध्ये खळबळ उडालेली आहे. तर त्या उमेदवाराला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि ताब्यात घेऊन माझ्या पाठीमागचं हे शिवाजीनगर पोलीस ठाणे आहे. या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये त्याला या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे त्याला पो या ठिकाणी आणल्या आणल्यानंतर आता त्याचा त्याचं वैद्यकीय तपासणी देखील केली गेली, मेडिकल देखील केलं गेलं आहे आणि मेडिकलमध्ये नेमकं त्याच्या रक्ताचे नमुने तपासल्यानंतर त्यामध्ये ते द्रव्य आढळून येत आहे का याचा देखील आता पोलीस तपास करतायत. त्याबरोबरच एकंदरीतच या प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे हा एकच तरुण आहे का, यासोबत आणखी तरुणांनी अशा पद्धतीनं प्रयत्न केला आहे. पोलीस भरतीसाठी अनेक तरुण अनेक दिवसापासून तयारी करतात, मात्र अशा पद्धतीनं एखादं उत्तेजक द्रव्य घेऊन पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीमध्ये उपस्थित राहणं हे कितपत योग्य आहे या अनुषंगाने देखील मोठी आता बीडमध्ये खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर बीडमध्ये एकशे सत्तर जागांच्या संदर्भात जी भरती चालू आहे त्यासाठी साडेआठ हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहेत आणि त्यानंतर अशा पद्धतीचा हा प्रकार उघडकीस आल्यानं आता खळबळ उडाली आहे. एकूणच या प्रकरणामधलं तथ्य काय आहे, त्यांनी इंजेक्शन घेतलेलं होतं का या संदर्भात देखील आता पोलीस तपासामध्ये सत्य समोर येणार आहे. मात्र ज्या पद्धतीने या हा जो प्रकार समोर आला आहे त्या अनुषंगाने आता मोठी खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे जे द्रव्य घेतलेलं आहे त्या द्रव्यावरती लेबलसुद्धा कुठलं लावलेलं नाही, जे इंजेक्शन घेतलं गेलं आहे त्याला कुठल्याही पद्धतीचं लेबल लावलं गेलं नव्हतं. त्यामुळे एकंदरीतच आता या अनुषंगाने इथं अन्न औषध प्रशासन देखील या ठिकाणी दाखल झालेलं आहे, त्यांची टीम देखील या ठिकाणी दाखल झाली, त्यांच्याकडून या औषधाची देखील तपासणी केली जाणार, त्याचे नमुने घेऊन हे पुणे येथील प्रयोगशाळेसाठी पाठवले जाणार आहे. जे कोणी यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या अनुषंगाने देखील न्यूज एटीन लोकमत याचा पाठपुरावा करणार आहे. त्यामुळे प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, न्यूज एटीन लोकमत, बीड.